संतांची भूमी, शूरवीरांची भूमी, साहित्याची पंढरी. महाराष्ट्राच्या इतिहासात संतांचे मोलाचे स्थान आहे. संत शिरोमणी संत ज्ञानेश्वर यांनी वारकरी संप्रदायाचाच नव्हे तर मराठी वाङ्मयाचाही पाया रचला. पण त्यांना समाजाने वाळीत टाकले. याच हेटाळणीने संत ज्ञानेश्वर दुःखी कष्टी झाले. याच प्रसंगावर आधारित PM Shri Vidyamandir शाळेचे विद्यार्थी व विद्यार्थिनी आपणासमोर सादर करत आहेत एक छोटी नाटिका. नाटकाचे बोल आहेत, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
भिक्षां देहि, ॐ भिक्षां देहि, ॐ भिक्षां देहि. ॐ भिक्षां देहि, ॐ भिक्षां देहि.
भिक्षा भिक्षा काय मिळणार आहे? चल निघ. ए पोरा, इकडे इकडे. संन्याशाचं पोरगं ना तू, भिक्षा पाहिजे ना तुला? इकडे. हे घे पीठ.
भिक्षा द्यायची नसेल तर नका देऊ. झोळीत माती तरी टाकू नका. संन्यासाची मुलं असलं म्हणून काय झालं? आम्ही सर्वांसारखी माणसेच तर आहोत ना.
असं काय डोळं फाडून बघतो? चल निघ. भिक्षा मागतोय.
आई बाबा, तुम्ही माझे ना ज्ञानदेव घेऊन करे, पण त्या ज्ञानाचे रूप मी जगाला दाखवू शकलो नाही. एका माणसाचे मन मी बदलू शकलो नाही, तर मी जगाला ज्ञानमुद्रा कसा देऊ? जगाला ज्ञानाचा प्रकाश देण्याची शक्ती येईपर्यंत हे ज्ञानदेवा, हे तुझे तोंड जगाला दाखवणे लांछनास्पद आहे.
ज्ञानदादा, काय झालं? असं का करतोय? उघड ना बाबा दार. उघड म्हणतो ना. तोंड लपवणे म्हणजे साक्षात सूर्यनारायणाने अंधारात तोंड लपवण्यासारखे. हे ज्ञानराया, उघड बघू दार. उघड म्हणतो ना. लहान तोंडी मोठा घास घेतोय. अंधारात सापडणाऱ्या लोकांना तूच तर ज्ञानाचा दिवा दाखवला पाहिजेस आणि तूच असा आज रागावून बसलास. ज्ञानदादा, आमच्यावर दया करा. ताटी उघडा ज्ञानदादा, ताटी उघडा.
ए ज्ञानदादा, हा रे कसला तुझा हट्ट? हे दोघे इतकं जीव तोडून तुला सांगतायत, यांचं ऐकायचं नाही का तुला? ए ज्ञानदादा, उघड ना रे दार. ए दादा, ताटी उघड ना, ताटी उघड ना. ज्ञानदादा, ऐकलंस? चिंता क्रोध मागी सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, भोगी पावन मनाचा, नाही अपराध जनाचा, ताटी उघडा ज्ञानेश्वर. विश्वरागे झाले वंदी, संत सुखे व्हावे पाणी, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, विश्वपत ब्रह्म दोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ए ज्ञानदादा, कुणी वाईट वागलं तर क्षमा करावी हे तूच सांगतोस ना, आणि आज स्वतःच रागून बसलास. अरे, या झोळीत माती टाकणाऱ्यांची बुद्धी भ्रष्ट झाली असणार, पण तू का कष्टी होतोस? अरे, पीक उगवतंय तिथं तण असायचे, फुले फुलतात तिथं काटे खुपायचे, केवढा फुलतो तिथे नाग निघायचे. असं रे काय दादा, सारं जग जरी आगीसारखं दाहक झालं तरी संतांनी पाण्यासारखं शीतल असायला हवं. दातांनी जीभ चावली तरी कुणी बत्तीशी तोडतं का? अरे, या उर्मट लोकांमुळे साऱ्या जगावरच हसायचं. तुम्हा संत मंडळीवर तर खूप मोठी जबाबदारी आहे. तुम्ही तर विश्वाला तारायला हवं. हे मी सांगायला पाहिजे काय ज्ञान दादा तुला? हे दमले रे मी ज्ञानदादा, पाय दुखले माझे. तुला तुझ्या बहिणीची दया नाही येत का? विसरणारे दादा, क्षमा कर या लोकांना. तुझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या या दीन दुबळ्या लोकांसाठी दार उघड. की तुझं सामर्थ्य दाखवण्यासाठी दार उघड दादा, दार उघड. मजवरी दया करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
मुक्ता, तू आज माझी उद्धारकर्तीच झालीस. तू मला संतांच्या ठाई असणाऱ्या गुणांची आठवण करून दिलीस. मला आता विश्वकल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. विश्वकल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. संस्कृत भाषेत अडकून पडलेल्या धर्माचे ज्ञान सर्वसामान्य लोकांना समजण्यासाठी सोप्या व सहज व सोप्या भाषेत सांगून सर्वांना ध्यानी ठेवणे हेच माझे अंतिम ध्येय असेल.
आता विश्वात्मके देवे, येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे, पसायदान हे, पसायदान हे, पसायदान हे. धन्यवाद.